पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके. नजर भडकली, नजर भडकली.
अलिबाग मुरुड रोहा तालुक्यात रस्त्यांची झालेली दुरवस्था, प्रलंबित प्रश्न, मुरुड मिठेखार येथे दरड कोसळून झालेल्या घटनेबाबत प्रशासनाला जाब विचारला. स्थानिक प्रतिनिधी करतात काय असा प्रश्न उपस्थित केला. पन्नास खोके एकदम ओके असं म्हटल्यानंतर आमदारांच्या पत्नी मानसी दळवी अंगावर धावून आल्या आणि वाद निर्माण झाला. याचा निषेध करण्यासाठी अलिबाग येथे शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरत मानसी दळवी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा काळे झेंडे आणि घोषणा देऊन जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी शेकापचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कारण मी म्हटलं ना, जे घडलं ना ते फारच खालच्या पातळीला राजकारण चालतंय असं आपल्याला दिसून येतं. नुसतं पन्नास खोके म्हटल्यावर कोणाचं नाव न घेता जर लोकप्रतिनिधींना एवढं झोमतं तर माझ्यासारख्या कार्यकर्तीला प्रश्न पडतो, तुम्ही खरंच पन्नास खोके घेतले का? आणि ही कोणती पद्धत नाहीये. राजकारणात विरोध असला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, टीका झाली पाहिजे, पण एवढं घाणेरड्या पद्धतीचं आजपर्यंत ना मी कधी ऐकलंय आणि पाहिलंय, पण काल मी अनुभवलं. आणि मला एकनाथ शिंदेना विनंती करायची आहे, उपमुख्यमंत्र्यांना, की तुमच्या पक्षाचे असे पदाधिकारी सामाजिक आणि या स्थळांवर पाठवू नका. त्यांनी आपल्या महाराष्ट्राची, आमच्या अलिबागची आणि रायगडची प्रतिमा जाते.